वेलची पावडर, जायफळ, पंच्याहत्तर ग्रॅम साखर. हा अमूलचा मावा घेतला आहे मी, दोनशे ग्रॅम आहे. पॅन मी कढईवर ठेवला आहे, त्याच्यात आता मी अर्धा चमचा तूप घालते. तूप चांगले गरम झाले आहे आता आपले. आता मावा आणि साखर मी एकत्रित करून घेतली आहे, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि पॅनमध्ये घालणार आहे मी. आता पॅनमध्ये घातल्यावरती त्याला आता व्यवस्थित मी परतून घेते. गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. याचा रंग हळूहळू बदलत जाईल, थोडासा हळदी रंग दिसेल आपल्याला नंतर. हा केक बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ नाही लागत. हे बघा, रंग पूर्णपणे बदलला आहे आता. आता मी गॅस बंद करते. हे परफेक्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर घालते. वेलची पावडर घातल्यावर त्याला व्यवस्थित वेलची पावडर मी पूर्ण मिक्स करून घेते. रंग बघा कसा केशरी रंग आला आहे याला. आणि असंच पाहिजे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं हे थंड करण्यासाठी ठेवायचे आहे आपल्याला दहा मिनटं. आता याच्यामध्ये मी जायफळ किसून घालते. जायफळ किसून झाल्यावरती याला आपण पंधरा मिनिटे थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. थंड झाल्यावरती एका बाऊलमध्ये आपण काढून घेणार आहोत याला. दिसतोय ना मावा केकचं व्यव व्यवस्थित अगदी मिश्रण. बाऊलला मी अगोदरच तूप लावून घेतले होते. आता मी मावा पूर्णपणे बाऊलमध्ये काढून घेते. बाऊलमध्ये काढून घेतल्यानंतर त्याला चमच्याने दाबून आपण असं सेट करून घेऊया, म्हणजे छान त्याला आकार येईल बाऊलचा. आता आपलं हे सेट करून झालं आहे व्यवस्थित. याला मी आता एका प्लेटमध्ये पलटी करून घेणार आहे. हे बघा, प्लेटमध्ये मी पलटी करून घेतले. आता याच्यावर मी पिस्त्याचे बारीक काप घालते. केक बघा किती सुंदर आहे दिस दिसायला. परफेक्ट केक आपला तयार झाला आहे. दिसायलाही खूप छान दिसतो आणि खायला तेवढाच स्वादिष्ट लागतो. तुम्ही घरी नक्की करून बघा.
आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.